आहेव मरण सोमवारच्या रातच, सोमवारच्या रातच ग पाणी कंतच्या हातच न. सोमवारच्या रातच ग पाणी कंतच्या हातच न. आहे वग मेली नारण, आहे वग मेली नार, हिची वटीन काय भरा हिची वटीन काय भरा. हिच्या काय बंधूला निरप काय तुम्ही धाडा, हिच्या काय बंधूला न निरप न तुम्ही धाडा. जोडवे बांगड्यान जोडवे ते काय बांगड्या, सगळा त्या हाय साजन सगळा न हाय साज. एव ग मेली नारण एव ग मेली नार, हिच हायन भाग्य त्वरण हिच हायन भाग्य त्वर. येत आहेव मरण येत आहेव मरण, कुंकवाचन टाका सडा न कुंकवाचन टाका सडा. भाग्यवान हिचा जोडा न भाग्यवान हिचा जोडा. आहे वग मेली नारण आहे वग मेली नार, कंतच्या न मनी सल न कंतच्या ग मनी सल. अयो मेली नार कंत चालन पुढ पुढ, अयो मेली नारण कंत चालन पुढ पुढ. आहे वग मेली नारण आहे वग मेली नार, आया बयन वाट्यावर आया बयन वाट्यावर. कंतच्या ग डोळ्या पाणी कंतच्या न डोळ्या पाणी, जग चालन माग.